रायगडावर धनगर समाजाचे लोक राहत असून त्यांची निष्ठा छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी राहिलेली आहे. त्यांनी आजपर्यंत गडाचं संवर्धन केलेलं आहे. त्यामुळे त्यांना गडावरच राहू द्यावे, तिथेच त्यांना संरक्षण देण्यात यावे. त्यांना गडावरून बाहेर काढल्यास राज्यभरात धनगर समाजाला आवाज उठवावा लागेल, असा इशारा धनगर समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. गडावर राहणाऱ्या धनगर समाज बांधवांनी आजपर्यंत गड संरक्षण आणि गडावर येणाऱ्या पर्यटकांना सहकार्य करण्याचं काम केलं आहे. त्यांच्यापासून कुणालाही त्रास झालेला नाही, असंही या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. नेमकं तुमची काय मागणी आणि तुम्ही आता कुणाला निवेदन दिलं आणि प्रशासनाने तुम्हाला काय सांगितलं, काय आश्वासन दिलं?
आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जालना या ठिकाणी आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन या जगाच्या पाठीवर एक लोककल्याणकारी राज्य स्वराज्य निर्माण केलं. या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये या राज्यातील धनगर समाजाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये योगदान आहे. या देशाच्या जडणघडणीमध्ये म्हणजे सम्राट चंद्रगुप्त मौर्यापासून तर महाराजा यशवंतराव होळकरांपर्यंत या देशाच्या इतिहासामध्ये धनगर समाजाचं फार महत्त्व आहे. किल्ले रायगड छत्रपती शिवरायांची राजधानी होती. या किल्ले रायगडावर म्हणजे आत्ता एक पुरातत्व खात्याने त्या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या काही धनगर बांधवांना ते किल्ल्यात किल्ल्याच्या जागेवरून खाली जाण्याच्या नोटिसा दिल्यात. हे पुरातत्व खातं जन्माला आलं नव्हतं आणि ज्या ज्या लोकांना असं वाटतं की त्या ठिकाणच्या त्या वस्त्या खाली झाल्या पाहिजे, यांचा बाप, यांचा आजोबा, यांचा पंजोबा हे सुद्धा जन्माला आले नव्हते, तेव्हापासून त्या ठिकाणी हे धनगरांची वस्ती आहे. ते फक्त धनगर म्हणून आम्ही बोलतोय अशातला मुद्दा नाहीये. तर ही लोक त्या काळामध्ये त्या गडावर आहेत की म्हणजे महाराजांच्या टायमामध्ये गडावर फार मोठं वैभव होतं, ती राज्याची राजधानी होती. परंतु त्या राजधानीतून ज्यावेळेस लोक गेले, गड ओस पडला, भग्नावस्थेमध्ये गेला, त्यावेळेसपासून ही लोक त्या ठिकाणी वास्तव्यासही एक प्रकारे त्या गडाचं जतन करण्याचं काम, संरक्षण करण्याचं काम या गरीब लोकांनी केलंय. आत्ताच्या काळामध्ये आपण आत्ता जरी पाहिलं त्या ठिकाणी लाईट आणि पाण्याची फारशी व्यवस्था नाही, परंतु तिथं पाणी सुद्धा मिळत नव्हतं. अशा काळामध्ये याच धनगर गरीब कुटुंबांनी राज्यभरातून देशभरातून जे गडप्रेमी शिवप्रेमी रायगडावर येतात यांना पाणी देण्याचं काम, दूध ताक दही देण्याचं काम आणि अन्न देण्याचं काम केलं. म्हणजे एक प्रकारे रायगडावर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम, त्यांची सेवा करण्याचं काम या गरीब कुटुंबांनी केलेलं आहे. आज त्या ठिकाणी झोपड्या आहेत. आमची विनंती आहे संभाजीराजे भोसले महाराज यांना सुद्धा, आपण त्या रायगड प्राधिनिक प्राधिकरणाचे प्रमुख आहात. महाराज साहेब, आपल्यालाही विनंती आहे की आपल्याला त्या लोकांचा त्रास काय आपण ते एकदा सांगावं. पुरातत्व खात्याच्या नालायक अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे तुम्ही एसीमध्ये बसता, तुमच्या खुर्च्या हलवण्याचं काम आम्ही करू. बेट्यांनो, आमच्या भावांना तिथून काढण्याची धमकी देता. तुम्ही घरातून निघाले तर ऑफिसला जाऊ देणार नाही आणि ऑफिसून निघाले ना तुमचं घरी जाणं बंद करू. तुम्ही काय मजाक समजलेत काय? काय त्रास आहे तुम्हाला त्या लोकांचा? ते लोक त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांना पाणी देतात, दही देतात, जेवायची व्यवस्था करतात, चॉकलेट, बिस्किट, चिवडा काहीतरी खायला देतात. ऊन, वारा, पाऊस, तिथं लाईट नाहीये, कसली आरोग्याची सुविधा नाहीये. या संघर्षमय काळामध्ये तिथं राहतात आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची सेवा करतात, झोपड्यामध्ये राहतात. तुम्हाला नेमका त्रास काय झाला त्यांचा? माझी संभाजी महाराजांना विनंती आहे, महाराज आपल्याला जर त्या गडावर त्या झोपड्या अशोभनीय वाटत असेल, त्या झोपड्यांची जर तुम्हाला काही लाज वाटत असेल तर त्यांना पक्के घरं बांधून द्या. त्यांच्या चांगले राहण्याची, चांगले तुम्हाला जसे सुंदर घरं दिसतील तसे घरं बांधून द्या, पण त्यांना काढण्याचा विचार करू नका. अगोदरच या राज्यामध्ये जातीय सलोखा बिघडलेला आहे, सामाजिक वातावरण खराब झालेलं आहे आणि अशामध्ये मी अत्यंत नम्रपणे सांगतो, ज्यांना ज्यांना वाटत असेल की किल्ले रायगडाहून या जिवंत माणसांना काढायचं, मी त्यांना सांगतो, ते वाघ या कुत्र्याचा मुद्दा काढायचा नव्हता पण मुद्दाम काढतो. एक दगडाचा कुत्र्याचा पुतळा काढणं तुमच्या बापाला शक्य झालं नाही, जिवंत माणसाला काढण्याचं स्वप्न पाहू नका. फार मोठा संघर्ष होईल आणि हा संघर्ष तुम्हाला परवडणारा नाहीये. विनाकारण सगळं शांततेत चाललंय, शांततेत चालू द्या. आम्हाला एक नवीन संघर्ष या ठिकाणी नकोय. आम्ही त्या दगडाच्या कुत्र्या पुतळ्यासोबत उभे राहिलो नाही, पण जिवंत माणसासोबत ताकदीनं उभे राहू. आणि जो त्या ठिकाणी त्या गडावरनं जिवंत माणसाला काढायचा प्रयत्न करेल त्याला त्या गडाहून कडेलोट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज आम्ही या ठिकाणी संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक निवेदन दिलंय. ही जालना जिल्हा हा सध्या आंदोलनाची भूमी आहे. जालना जिल्ह्यामध्ये या देशाच्या जगाच्या इतिहासामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करणारे आंदोलन या जालना जिल्ह्यानं दिलेत. या रायगडावरच्या जिवंत माणसांसाठीचं आंदोलनाचं रणशिंग सुद्धा या ठिकाणी आज जालना जिल्ह्यातून फुगलंय. आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, तुमच्या त्या नालायक खा पुरातत्व खात्याच्या लोकांना सांगा की शांतता ठेवा, राज्य सुरळीत चालू द्या. आमच्या लोकांच्या फाटक्या तुटक्या वाड्या जर तुम्ही रिकाम्या करण्याचा प्रयत्न कराल तर तुमचे वाडे या ठिकाणी साबूत राहणार नाही. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही या ठिकाणी विनंती केली आहे कलेक्टर साहेबांच्या मार्फत की आपण त्या खात्याला समज द्यावी.
आपले काय कायदे असतील त्या कायद्यात काय बदल करायचा तो करावा. त्या लोकांची घरं त्या ठिकाणी साबूत राहतील याची काळजी घ्यावी. त्या लोकांचं वास्तव्य कायम ठेवून त्यांना पक्के घरं त्या ठिकाणी करून द्या, त्यांना विजेची आणि आरोग्याची सुविधा उपलब्ध करून द्या. ही विनंती आम्ही आज शांततेच्या मार्गाने केली. आम्हाला आंदोलन करायला लावू नका ही सुद्धा विनंती या ठिकाणी करतो.
तुमची भूमिका काय असणार?
येणाऱ्या काळामध्ये जर या लोकांचं तिथलं वास्तव्य सुरक्षित शासनानं केलं नाही तर शासनाच्या खुर खुर्च्या आणि या मंत्र्याच्या मुख्यमंत्र्यांच्या खुर्च्या यांचं फिरणं हे सुरक्षित राहणार नाही.
नाव काय?
मी दीपक बोराडे आणि माझ्यासोबत सगळे धनगर समाजाचे आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते आहोत.